प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात आणि त्याच्यासाठी असणारी जी जिज्ञासा आहे ती तुमच्यामध्ये असली पाहिजे, तर तुम्ही नक्कीच स्वप्न बघू शकता. मिस्टर जे आहेत, मी जेव्हा कॉलमध्ये असते ते मला चहा बनवून देतात आणि ते ॲक्च्युली कुठलाही इगो त्यांना नसतो त्यावेळेला. आपल्या देशामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचं आपण रिप्रेझेंट करू शकतो, हा असं आमच्या चर्चा करताना लक्षात आलं. आणि
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती माने, NavaRashtraच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आपल्या आजूबाजूला अशा अनेक महिला असतात जे त्यांचे करिअर सांभाळून एक आपली आवड जपतात. आज आपल्यासोबत NavaRashtraमध्ये अशाच एक महिला आल्या आहेत ज्यांनी इंटरनॅशनल लेवलवर थायलंडमध्ये भारताला रिप्रेझेंट केलं आहे. आपल्यासोबत Mr and Mrs heritage international pageant मधल्या विनर आहेत ज्यांनी भारताला रिप्रेझेंट केलं, त्या दीपाली अमृतकर मॅम आपल्यासोबत आहेत आणि आज त्यांच्याकडून आपण त्यांचा प्रवास जाणून घेऊयात. मॅम, तुमचं पहिल्यांदा तर खूप हार्दिक अभिनंदन, तुम्ही भारताला रिप्रेझेंट केलं.
धन्यवाद.
हा प्रवास कसा होता? तुम्ही थायलंडमध्ये जाऊन देशाचं रिप्रेझेंटेशन केलं आणि एक विनर सुद्धा झालात, तर हा प्रवास कसा होता?
हा ॲक्च्युली खूपच विलक्षणीय असा प्रवास आहे आणि ह्याबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप अडचणीचा किंवा खडतर असा प्रवास होता, कारण की जॉब सांभाळून प्लस लहान मुलगा आहे आणि घरच्या जबाबदाऱ्या ह्या सगळ्या एकत्रित आपण सांभाळत असताना आपली आवड जपणं हा सगळ्यात मोठा तुमचा प्रवास असतो. आणि त्यासाठी ॲक्च्युली आमच्या घरातले जे आहेत कुटुंबीय, ह्या सगळ्यांनीच मला सहकार्य केलंय, कारण की आई वडील म्हणा किंवा माझ्या सासूबाई, माझा मुलगा आणि माझे मिस्टर, या सगळ्यांनीच मला सांगितलं की तू कर, मग पुढे काही आपल्याला चॅलेंजेस येतील, आपण सगळे मिळूनच एकत्रितपणे हे करूया. म्हणून मग आम्ही हा प्रवास सुरू केला आणि आज मी इथपर्यंत पोहोचले आहे.
तुम्ही IT क्षेत्रामध्ये कार्यरत होता, जॉब तुमचा IT मध्ये होता, तर IT नंतर तुम्ही ह्या ज्या पेजंटमध्ये विनर झाला आहात, तर हा जो शिफ्टिंग आहे हे तुमच्यासाठी कसं होतं?
ॲक्च्युली मी कसं दोन्ही एकत्रितपणेच बघते, कारण की हे जे पेजंट आहे हे फक्त फॅशन शो असं नाही आहे, तर हे भारतीय संस्कृतीला आपल्याला जागतिक पातळीवरती त्याचं सादरीकरण करायचं होतं. आणि आधीच मी अशा बऱ्यापैकी असे प्रोग्राम केल्यामुळे मला यामध्ये आवड होतीच आणि त्यामुळेच मला अशी विचारणा करण्यात आली की तुम्ही भारतीय संस्कृती जागतिक पातळीवर सादर करू शकाल का? तर मग मी म्हटलं आपण ट्राय करून बघूया. आणि मग त्यासाठीचे सगळे जे प्रयत्न होते की जसं लोकनृत्य ह्याचा अभ्यास करणं किंवा आपल्या उत्तरेकडे काय संस्कृती आहे किंवा दक्षिणेकडे काय संस्कृती आहे, बराचसा माझा संबंध हा महाराष्ट्रीयन संस्कृतीकडे असल्यामुळे मी याचा अभ्यास केला आणि मग त्यानंतर याची सगळी सुरुवात केली. तो माझा IT मध्ये जे काही प्रोग्राम मॅनेजमेंट मी जे करते त्या मॅनेजमेंटचा उपयोग मी इकडे ह्या सगळ्या मॅनेजमेंटसाठी केला होता आणि माझी जी आवड होती त्याची आवडीचा मी जो काही अभ्यास केला आणि त्यातून हे सगळं आपल्याला यश मिळालेलं आहे.
हा एक हेरिटेज पेजंट होता आणि तुमचा विविंग मोमेंट जो आहे तो संपूर्ण देशाने पाहिला. त्यावेळेस तुम्ही जो कॉस्ट्युम रिप्रेझेंट करत होता तो सुद्धा इंडियाला रिप्रेझेंट करताय असा पिकॉक थीम होता. तर त्या कॉस्ट्युम बद्दल आम्हाला काय सांगाल?
ॲक्च्युली ह्या कॉस्ट्युम निवडताना आम्हाला बराच अभ्यास करावा लागला होता, कारण की कसं असतं की आता ऑलरेडी मी टॅलेंट राऊंडमध्ये बरेचसे आपले राज्य रिप्रेझेंट करणार होते, तर असं नॅशनली काय आपल्याला रिप्रेझेंट करता येईल. तर ॲक्च्युली मी ज्या पिंपळे गुरवमध्ये राहते तर माझ्या घरासमोर डिफेन्सची लँड आहे आणि आम्हाला कोरोनाच्या काळामध्ये बऱ्यापैकी मोर नाचताना दिसले आणि हा एक विलक्षणीय अनुभव होता. आणि आपल्या देशामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचं आपण रिप्रेझेंट करू शकतो, हा असं आमचं चर्चा करताना लक्षात आलं. आणि म्हणून मग आम्ही ठरवलं की ह्या मोराला आपण कसं म्हणजे प्रेझेंट करता येईल. मग तिथून जो प्रवास सुरू झाला एकदा आम्ही थीम ठरवल्यावरती, तर कसं असायला पाहिजे की कॉस्ट्युम कसं असायला पाहिजे, आपल्याला काय दाखवायचं आहे आणि त्यातही संस्कृतीचं हे व्हायला नाही पाहिजे, तर ते साडी स्वरूपात कसं दाखवता येईल तेही आम्ही विचार केला. आणि परत ते बनवायचं कसं इथपासून, तर आर्टिस्टिक व्ह्यू कसा असला पाहिजे त्याच्यामध्ये आणि आपली संस्कृती पण कशी जपली गेली पाहिजे, हा सगळ्याचा विचार करून मग ते आमचं सगळं हे झालेलं आहे.
तुम्ही थायलंडमध्ये देशाला रिप्रेझेंट केलं, भारतातून त्या ठिकाणी जाणं आणि तिथे इतर इतर अनेक देशांसोबत जेव्हा आपण रिप्रेझेंट करतो तर हा अनुभव तुमच्यासाठी कसा होता, तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली आपल्या भारतामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहिती असतात, त्यामुळे आपण खूप कम्फर्ट झोनमध्ये असतो. पण जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा बऱ्याच वेगवेगळ्या देशातल्या स्त्रिया ह्या आलेल्या होत्या आणि प्रत्येकाचा माइंडसेट हा वेगळा असतो आणि त्या माइंडसेटशी जुळवून घेऊन, कारण ते लोक तुम्हाला तिथे सोडून देतात की बाबा हे आता तुमचं जग आहे आणि इथे ह्या 40 स्पर्धक आहेत, मग रोज तुम्हाला सकाळी 5 वाजता उठणे आणि रात्री 1 वाजता झोपणे असं आमचं स्केड्यूल असायचं. So you have to be म्हणजे सकाळी सकाळी 5 वाजता तुम्ही मेकअप करूनच खाली यायला पाहिजे आणि त्यामध्ये परत तुमच्याबरोबर बाकीच्या पण स्पर्धक आहेत की ज्या खूप छान छान म्हणजे त्या ऑलरेडी त्यांची स्किन काहींची कलर हा वेगळा असतो किंवा आपल्याला असं वाटतं अरे वा ती किती छान दिसते. पण जेव्हा ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही जेव्हा सगळ्यांशी बोलायला जाता तेव्हा कळतं की प्रत्येकाचं हृदय हे महत्वाचं आहे आणि जे कसे तुम्ही एकमेकांशी बिहेव करतात तर ते जास्त मॅटर करतं तुमच्या मेजर म्हणजे जे फिजिकल सौंदर्य आहे त्यापेक्षाही तुमचं मनातलं सौंदर्य कसं आहे याकडे जास्त लक्ष दिलं गेलं ह्या स्पर्धेमध्ये.
दोन्ही क्षेत्रामध्ये म्हणजे एक क्षेत्र आपलं कार्यरत असणारं क्षेत्र आहे आणि एक तुमची आवड आहे. अशी आवड जी महिलांसाठी जपली पाहिजे हे आजकालचं महत्व आहे. तर तुम्ही महिलांना काय संदेश द्याल की तुम्ही आवड कशी जपाल आणि स्वप्न कशी पूर्ण कराल?
सो हे कसं असतं की आपल्याला जेव्हा आपलं करिअर करताना किंवा घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळताना खूप तारेवरची कसरत करावी लागते आणि आपल्याला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणीच आपण खूप छान आहोत आणि आपणच परफेक्ट आहोत असं जेव्हा आपण दाखवायला जातो मग तेव्हा मात्र तुमची घालमेल होते. तर त्याऐवजी तुम्ही काही कामंही दुसऱ्यांना, जसं आता माझे मिस्टर जे आहेत, मी जेव्हा कॉलमध्ये असते तर ते मला चहा बनवून देतात आणि ते ॲक्च्युली कुठलाही इगो त्यांना नसतो त्यावेळेला. तर तुम्ही जेव्हा अशी कामं वाटून घेता एकमेकांमध्ये तर तुम्हाला ते खूप सहज होऊ शकतात ह्या गोष्टी. आणि किंवा त्यांना काही लागलं तर मी बघणं त्यावेळेला, ह्या सगळ्या गोष्टी. किंवा माझ्या सासूबाईंना जरी त्या 77 वर्षाच्या असल्या तर मी हैदराबादला जात असले तरी सुद्धा त्या घरी येणं, किंवा माझ्या आई वडील ते कुठल्याही जगाच्या कुठल्याही पाठीवर असले आणि मला काही गरज असली तर ते धावून येणं, हे जेव्हा तुम्ही तुमचं सर्कल तयार करता, सपोर्ट सिस्टीम तयार करता, तेव्हा तुम्हाला पुढे काही करता येऊ शकतं. किंवा ह्या सपोर्ट सिस्टीम तयार करताना तुमचा हा महत्वाचा भाग असतो, कारण तुम्ही कसे आधी त्यांच्याशी वागलेले असता त्याप्रमाणे त्यांची रिॲक्शन आलेली असते. कारण तुम्ही सुरुवातीला त्यांच्यावरती जर समजा नाही मला हेच करायचं आणि मी अशीच आहे असं जर वागायला लागला तर ते तुम्हाला तिथे रिॲक्शन येत नाही त्याप्रमाणे.
स्वप्न पाहणाऱ्या महिलांसाठी तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने तुम्ही तुमचे स्वप्न, जिद्द ही पूर्ण करा आणि नवीन नवीन क्षेत्रामध्ये काम करा?
तुम्ही जिद्द जेव्हा स्वतःसाठी ठेवाल त्यावेळेला तुम्हाला कष्ट करण्याची तयारी पाहिजे, कारण त्याला दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे की तुम्हाला कष्ट म्हणजे आता हे जरी वाक्य सगळीकडे लेबल्ड असलं तरी पण हे खरं आणि सत्य आहे, हे फॅक्ट आहे की तुम्हाला कष्ट करावेच लागणार आहेत. कुठलंही स्वप्न तुम्ही बघा, कुठल्याही क्षेत्रात, म्हणजे तुमचं मीडिया क्षेत्र असो किंवा आमचं IT क्षेत्र असो किंवा हे फॅशन वर्ल्डचं जे क्षेत्र आहे जिथे मी आत्ता गेले, प्रत्येकाला कष्ट हे करावेच लागतात आणि त्याच्यासाठी असणारी जी जिज्ञासा आहे ती तुमच्यामध्ये असली पाहिजे, तर तुम्ही नक्कीच स्वप्न बघू शकता.
आज नक्कीच तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळालं आहे. भारताला रिप्रेझेंट हेरिटेज मध्ये रिप्रेझेंट करणाऱ्या आज दीपाली अमृतकर तांदळे आपल्यासोबत होत्या आणि त्यांनी त्यांचा हा प्रवास आपल्याला सांगितला आहे. IT क्षेत्रातून फॅशन इंडस्ट्रीमध्ये आलेल्या दीपाली मॅम यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय. त्यांनी हा महिलांना एक संदेश दिलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtraला फॉलो करा. धन्यवाद.